नमस्कार. आजच्या आपल्या विशेष चर्चेत स्वागत आहे. आज आपण श्री राजेश टेकरीवाल यांच्या एका खूप प्रेरणादायी भाषणातल्या महत्त्वाच्या विचारांवर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. आणि श्री टेकरीवाल हे आपल्याला माहीत आहेच. गायत्री परिवार, Agarwal club, Lions club, keep moving movement अशा अनेक संस्थांशी जोडलेले आहेत.
हो, त्यांचे विचार नेहमीच आपल्याला काहीतरी नवीन शिकवून जातात.
अगदी.
आणि हे पण सांगायला हवं की आपली आजची चर्चा त्यांच्या मूळ हिंदी भाषणावर आधारित आहे.
बरोबर.
तर आज आपण बोलणार आहोत विचारांच्या शक्तीबद्दल, आपलं मानसिक, शारीरिक आरोग्य, कुटुंबातले संबंध आणि समाजात शिक्षकांचं काय स्थान आहे या सगळ्यावर.
नक्कीच. म्हणजे हे भाषण आपल्याला एक प्रकारे आठवण करून देतं की आपलं आतलं जग, आपले विचार, आपल्या भावना यांचा बाहेरच्या जगावर, म्हणजे आपलं आरोग्य, यश, नाती या सगळ्यावर कसा परिणाम होतो.
हो, आणि सुरुवातच होते ती एका खूप सुंदर कथेनं. आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाल शर्माजी ओमानला गेले होते.
हो.
तेव्हा त्यांना घ्यायला चक्क ओमानचे राजे स्वतः एअरपोर्टवर आले होते. एरवी ते असं कधी करत नसत, त्यामुळे लोकांना जरा आश्चर्यच वाटलं.
आणि मग जेव्हा विचारले की असं का, तेव्हा ते राजे काय म्हणाले की शर्माजी त्यांचे शिक्षक होते. म्हणजे बघा, एका राजाच्या मनात शिक्षकाबद्दल केवढा आदर. राजशिष्टाचार पण बाजूला ठेवला त्यांनी.
खरंय, यातून शिक्षकांचं महत्त्व अधोरेखित होतं. पण समाजात शिक्षकांना एवढा मान का मिळतो? म्हणजे भाषणात काही कारणं दिली आहेत का याची?
हो, दोन मुख्य कारणं सांगितली आहेत. पहिलं म्हणजे पालक. ते आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सगळ्यात जास्त विश्वास कुणावर ठेवतात, तर शिक्षकांवर.
बरोबर. डॉक्टर किंवा इंजिनियरवर पण एवढा विश्वास नसतो जेवढा शिक्षकांवर असतो, नाही का?
अगदी, कारण ते आपल्या मुलाला घडवतात. आणि दुसरं कारण म्हणजे त्यांची प्रामाणिकपणा. शिक्षक हे समाजाचे खरे, सत्य बोलणारे सदस्य मानले जातात. अनेक व्यवसायांमध्ये नफा तोटा असतो, पण शिक्षक ज्ञान देतात. त्यांचा पगार ठरलेला असतो, ते टॅक्स प्रामाणिकपणे भरतात. ही जी सचोटी आहे ना, त्यामुळे त्यांना समाजात एक आदराचं स्थान मिळतं.
म्हणूनच मग भले कोणी मोठा डॉक्टर हो वा इंजिनियर, ते आपल्या शिक्षकांना आजही आदराने नमस्कार करतात.
बरोबर.
पण एक दुसरा मुद्दा पण आहे भाषणात, की शिक्षक एवढे महत्वाचे असूनही ते स्वतः अनेकदा तितकेसे निरोगी किंवा आनंदी नसतात. आणि इथे मग पंडित श्रीराम शर्मा आचार्यांच्या विचारांचा संदर्भ येतो.
हो, आचार्यजी म्हणतात की देवाने किंवा निसर्गाने ही दुनिया माणसाला आनंदी राहण्यासाठीच बनवली होती. अगदी साध्या गोष्टी बघा ना. ऑक्सिजन जगण्यासाठी सगळ्यात महत्वाचा, तो कसा मिळतो? फुकट, अगदी फुकट. पाणी, तेही जवळपास फुकटच.
आणि जेवणाबद्दलची योजना तर अजूनच भारी आहे.
हो ना, निसर्गाने किती सोपं केलं होतं. जे अन्न सोपं आणि स्वस्त आहे, पोळी, भाजी, डाळ, भात, ते आरोग्यासाठी चांगलं.
आणि जे बनवायला अवघड, महागडं पिझ्झा, बर्गर, मिठाई, ते तब्येतीला वाईट. म्हणजे सरळ मार्ग दाखवला होता.
म्हणजे निसर्गाने निरोगी राहणं एकदम सोपं ठेवलं होतं. हेच मानसिक आरोग्याला पण लागू होतं का?
अगदी तसंच. जे चांगले विचार आहेत, प्रेम, दया, सहानुभूती, माफ करणं, हे सगळे विचार काय करतात तर आपल्या आत फील गुड हार्मोन्स तयार करतात. आपल्याला छान वाटतं.
आणि हे विचार करायला काही खर्च येतो का?
काही नाही, शून्य खर्च, पूर्णपणे मोफत.
म्हणजे बघा, चांगलं बोलायला, विचार करायला पैसे लागत नाहीत, पण फायदा खूप मोठा आहे. पण आपण हे नियम पाळतो का? भाषणात ते मारुती गाडीचं उदाहरण आहे.
हो, ते एकदम मार्मिक उदाहरण आहे. आपण गाडी घेतली की कंपनी काय सांगते? पेट्रोल टाका, डिझेल नको, नाहीतर इंजिन बसेल. आपण ऐकतो की नाही?
हो, नक्कीच ऐकतो.
मग ज्या निसर्गाने हे शरीर नावाचं यंत्र बनवलं, त्याच्या सूचना आपण का पाळत नाही?
म्हणजे आपल्या शरीराचं मॅन्युअल आपण वाचत नाही किंवा दुर्लक्ष करतो असं म्हणायचंय?
बरोबर. किडनी, लिव्हर, हृदय, फुफ्फुसं, किती मौल्यवान अवयव दिले देवाने मोफत. ते आपलं काम 24 तास करतात. त्यांची आपल्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे.
काय?
नकारात्मक विचार करू नका. भीती, चिंता, राग, द्वेष, मत्सर हे विचार टाळा.
आणि जर केले हे नकारात्मक विचार तर?
तर काय होतं बघा, शरीरात कॉर्टिसॉल नावाचा एक स्ट्रेस हॉर्मोन तयार होतो. हा कॉर्टिसॉल आपल्या स्वादुपिंड म्हणजे पँक्रियाजला त्रास देतो. मग इन्सुलिन निर्मितीवर परिणाम होतो, डायबिटीसचा धोका वाढतो. हृदयासाठी पण चांगला नाही, ब्लड प्रेशर वाढवतं. म्हणजे किती सोपं होतं, फक्त विचार चांगले ठेवा, तुमचे महत्वाचे अवयव आपोआप निरोगी राहतील. डॉक्टरकडे जायची गरजच कमी होईल.
म्हणजे विचारांचा परिणाम थेट आपल्या आरोग्यावर होतो हे एकदम स्पष्ट आहे. मग याचा कुटुंबावर काय परिणाम होतो? म्हणजे कुटुंब तर प्रेमाने एकत्र राहण्यासाठी असतं, पण आजकाल घराघरात तणाव दिसतो. इथे ती अँड्र्यू कार्नेगीची गोष्ट येते नाही का?
हो, बरोबर. अँड्र्यू कार्नेगी अमेरिकेतला खूप मोठा उद्योगपती. त्याला विचारलं की तुमच्या यशाचं रहस्य काय, तर त्याने सोन्याच्या खाणीचं उदाहरण दिलं. काय होतं ते उदाहरण?
त्याने विचारलं, खाणीत माती जास्त असते का सोनं? लोक म्हणाले, अर्थात माती. मग त्याने विचारलं, पण तुमचं लक्ष कशावर असतं? उत्तर काय मिळालं?
सोन्यावर.
बरोबर. कार्नेगी म्हणाला, मी पण हेच करतो. लोकांमध्ये 100 दोष असतील, पण जर एक चांगला गुण असेल तर माझं लक्ष त्या एका गुणावर असतं. मी त्याचा उपयोग करून घेतो, बाकी दोषांकडे दुर्लक्ष करतो.
म्हणजे लोकांमध्ये चुका शोधण्याऐवजी त्यांच्यातलं चांगलं पहा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. स्ट्रॅटेजिक फोकस म्हणतात त्याला भाषणात.
अगदी. ही फक्त सकारात्मकता नाही, तर जाणीवपूर्वक चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं आणि छोट्या त्रुटींकडे दुर्लक्ष करण्याची रणनीती आहे.
पण आपण अनेकदा उलटं करतो. लोकांचे, अगदी घरातल्या माणसांचे पण दोषच काढत बसतो. Fault finding nature. हो, आणि याचा परिणाम थेट मुलांवर होतो. एका शिक्षिकेची गोष्ट सांगितली आहे भाषणात. तिच्या मुलीला परीक्षेत मार्क कमी मिळायचे. कारण शोधलं तर काय?
काय होतं कारण?
घरात तिचं आणि तिच्या सासूचं अजिबात पटत नव्हतं. सतत वाद, तणाव. हे जे नकारात्मक वातावरण होतं ना, त्याचा परिणाम त्या मुलीच्या ऊर्जेवर, तिच्या अभ्यासावर होत होता.
अच्छा, मग पुढे काय झालं?
मग त्या शिक्षिकेने जाणीवपूर्वक प्रयत्न केले. सासूशी संबंध सुधारले, घरातलं वातावरण बदललं, सकारात्मक झालं. आणि काय आश्चर्य, मुलीच्या अभ्यासात एकदम सुधारणा झाली.
म्हणजे घरातलं वातावरण किती महत्वाचं आहे?
खूप. कारण सकारात्मक वातावरणामुळे आपली एनर्जी लेवल वाढते. आपण आपल्या माणसांना यशस्वी बघू इच्छितो, पण त्यासाठी आपण घरात तसं वातावरण देतो का, हा प्रश्न महत्वाचा आहे.
सकारात्मक मानसिकतेचं महत्त्व यश मिळवण्यासाठी किती आहे, हे त्या फुगे विकणाऱ्याच्या गोष्टीतून पण खूप छान समजतं.
हो, ती गोष्ट तर खूप म्हणजे हृदयस्पर्शी आहे. एक गरीब काळा मुलगा फुगेवाल्याकडे जातो आणि विचारतो, "काका, काळा फुगा उडेल का?" तो फुगेवाला काय करतो, एक काळा फुगा घेतो, फुगवतो आणि आकाशात सोडतो. फुगा उंच उंच जातो.
पण तरी मुलगा उदास असतो.
हो, तो म्हणतो, "काका, फुगा तर उडाला, पण मी तर काळा आहे, गरीब आहे, झोपडपट्टीत राहतो, मी कसा उडणार?"
बापरे, काय उत्तर दिलं फुगेवाल्याने?
फुगेवाला म्हणाला, "बेटा, फुगा त्याच्या रंगाने नाही उडत, तो आतल्या हवेमुळे उडतो. तसंच माणूस त्याच्या दिसण्याने किंवा परिस्थितीने नाही उंच जात, तर त्याच्या आतल्या विचारांनी जातो."
वाह, म्हणजे आतला आत्मविश्वास, सकारात्मक विचार हीच खरी हवा आहे.
अगदी. फुगेवाला पुढे म्हणाला, "तुझ्याकडे साधनं नाहीत असं म्हणू नकोस. देवाने तुला शक्ती दिली आहे, वेळ दिला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेंदू दिला आहे, बुद्धी दिली आहे. या तिन्हीचा नीट वापर कर, तू नक्की मोठा होशील."
आणि उदाहरणं पण आहेत आपल्यासमोर, APJ Abdul Kalam, Gandhiji.
बरोबर. त्यांच्याकडे सुरुवातीला काय होतं? साधनं नव्हती, पण विचारांची ताकद होती, सकारात्मक दृष्टिकोन होता.
पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींचं ते वाक्य पण खूप महत्वाचं आहे, विचारांच्या चुंबकीय शक्तीबद्दलचं.
हो, ते म्हणतात की जेव्हा तुम्ही एकच विचार पुन्हा पुन्हा करता, तेव्हा त्यात एक, काय म्हणतात त्याला, मॅग्नेटिक पॉवर तयार होते, चुंबकीय शक्ती.
आणि ती काय करते?
ती शक्ती मग ब्रह्मांडातून तुमच्यासाठी तशाच संधी, तशीच मदत, तशीच ऊर्जा खेचून आणते. म्हणून आपण काय विचार करतो हे खूप महत्वाचं आहे.
खरंय, विचारांची शक्ती तर प्रचंड आहे. पण मग भाषणात काही दुःखद घटनांचा पण उल्लेख आहे. वैद्यकीय शिक्षण घेणारे हुशार विद्यार्थी ते टोकाचं पाऊल उचलतात, विशिष्ट कॉलेजचा उल्लेख न करता. इतके यशस्वी, हुशार, असं का होतं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि हेच दाखवून देतं की फक्त बुद्धी किंवा बाहेरचं यश पुरेसं नाही. आपलं मानसिक, शारीरिक, भावनिक आणि आध्यात्मिक आरोग्य, म्हणजे mental, physical, emotional, spiritual health, या चारही पातळ्या मजबूत असायला हव्यात.
कशासाठी? म्हणजे जीवनातले सगळे अडथळे तर आपण दूर नाही करू शकत. रस्त्यावरचे खड्डे कसे बुजवणार?
बरोबर.
आपण रस्त्यावरचे खड्डे नाही बुजवू शकत, पण जर आपल्या गाडीचे शॉक ॲब्झॉर्बर चांगले असतील, टायरमध्ये हवा व्यवस्थित असेल, इंजिन मजबूत असेल, तर खराब रस्त्यावर पण गाडी नीट चालते की नाही?
हो, चालते.
तसंच आहे जीवनाचं. आव्हानं येणार, अडचणी येणार, पण जर आपण आतून मजबूत असू, शारीरिक, मानसिक, भावनिक आणि हो, आध्यात्मिकदृष्ट्या पण, तर आपण कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊ शकतो.
म्हणजे स्वतःला आतून मजबूत बनवणं गरजेचं आहे. त्यासाठी काही प्रॅक्टिकल उपाय सांगितले आहेत का भाषणात?
हो, तीन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपली आतली शक्ती वाढवतात. पहिली म्हणजे ध्यान, मेडिटेशन.
ध्यान.
हो, रोज थोडा वेळ जरी शांत बसून ध्यान केलं तरी मन आणि शरीर स्थिर होतं, तणाव कमी होतो, विचारांची गर्दी कमी होते आणि एक प्रकारची आतून शांतता आणि ऊर्जा जाणवते. जगातले कित्येक तरी यशस्वी लोक रोज ध्यान करतात.
अच्छा, आणि दुसरा उपाय?
दुसरा आहे मंत्रजप, मंत्र चॅन्टिंग. आपल्या श्रद्धेनुसार कोणताही मंत्र घ्या, त्याचा जप केल्याने एक वेगळीच आध्यात्मिक ऊर्जा मिळते. आजकाल सायन्स पण या व्हायब्रेशन्सचं महत्त्व मानतंय. नामस्मरण केलं तरी तीच शक्ती मिळते.
आणि तिसरा?
तिसरा आहे प्राणायाम, प्राणायामा म्हणजे श्वासाचे व्यायाम. याचं महत्त्व तर आपण कोविड काळात अनुभवलंय. आपल्या मेंदूला खूप ऑक्सिजन लागतो माहितीये? जवळपास 20% ऑक्सिजन एकटा मेंदू वापरतो.
बापरे.
हो, प्राणायामाने काय होतं, मेंदूला भरपूर ऑक्सिजन मिळतो, तो फ्रेश राहतो आणि मग आपलं मन, आपलं शरीर पण उत्साही राहतं. विवेकानंद, गांधीजी, अगदी आपले संत तुकाराम महाराज या सगळ्यांनी अध्यात्मातूनच आंतरिक बळ मिळवलं होतं.
हे तीन उपाय नक्कीच करून बघण्यासारखे आहेत. ध्यान, मंत्रजप आणि प्राणायाम. अच्छा, भाषणाच्या शेवटी ती समुद्राकाठच्या माणसाची गोष्ट आहे ना, तो मासे उचलून परत पाण्यात टाकत असतो?
हो, ती पण खूप छान गोष्ट आहे. तो माणूस लाटांनी किनाऱ्यावर फेकलेले मासे उचलून परत समुद्रात टाकत असतो. तेवढ्यात एक लहान मुलगा येतो.
आणि तो काय विचारतो?
तो विचारतो, काका, इथे तर हजारो मासे पडले आहेत, तुम्ही किती जणांना वाचवणार आहात? यावर तो माणूस शांतपणे एक मासा उचलतो, समुद्रात फेकतो आणि म्हणतो, बघ, या एकाला तरी मी वाचवू शकलो.
यात काय शिकण्यासारखं आहे?
दोन महत्वाच्या गोष्टी आहेत त्यात. एक म्हणजे आपण किती जणांना मदत करू शकतो यापेक्षा किमान एकाला तरी मदत करण्याची वृत्ती आहे ती महत्वाची आहे. सुरुवात एकापासूनच होते.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट म्हणजे मदत करण्यासाठी आपल्याला खूप मोठं किंवा खूप श्रीमंत होण्याची वाट बघायची गरज नाहीये.
म्हणजे लहान मुलं पण मदत करू शकतात?
नक्कीच. तो माणूस त्या मुलाला समजावतो, म्हणतो, अरे तू लहान आहेस, पण तू पण मदत करू शकतोस. तहानलेल्याला पाणी दे, भुकेलेला तुझ्या भाकरीतला अर्धा तुकडा दे, घरात आईला कामात मदत कर, वर्गात शांत बसलास ना तरी तू शिक्षकांना मदत करतोस. किती सोपे मार्ग आहेत मदतीचे.
खरं आहे. आणि निसर्गाचा नियम पण तर देण्याचाच आहे.
अगदी. ढग काय करतात? पाणी देतात.
नदी पाणी देते, झाडं फळं देतात, ऑक्सिजन देतात. मक्याचा एक दाणा पेरला तर 1000 दाणे परत मिळतात. निसर्गातली प्रत्येक गोष्ट काहीतरी देत आहे.
म्हणजे आपल्याला हे जीवन काहीतरी देण्यासाठी मिळालं आहे.
बरोबर. आणि शिक्षक तर हे देण्याचं काम आयुष्यभर करत असतात. आणि शेवटी काय, आपण जे देतो तेच कोणत्या ना कोणत्या रूपात फिरून आपल्याकडे परत येतं. हा निसर्गाचा नियम आहे.
तर श्री राजेश टेकरीवाल्यांच्या भाषणावर आधारित आजच्या या चर्चेतून खरंच खूप काही महत्त्वाचं मिळालं. शिक्षकांचं समाजातलं स्थान, सकारात्मक विचारांची आपल्या आरोग्य आणि यशावरची जबरदस्त शक्ती.
कुटुंबातलं वातावरण कसं सकारात्मक ठेवायचं, अँड्र्यू कार्नेगीचं ते सोन्यावर लक्ष ठेवा तत्व.
हो, आणि मग आंतरिक शक्ती वाढवण्यासाठी ध्यान, मंत्रजप, प्राणायाम यांसारखी साधनं आणि अगदी छोट्या स्वरूपात का होईना इतरांना मदत करण्याचं समाधान आणि त्याचं महत्त्व.
खरंय. त्यांच्या भाषणात अजूनही काही विषय आहेत हं. कम्युनिकेशन स्किल्सबद्दल बोलले आहेत ते. कामाची टाळाटाळ म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन, अभी नहीं तो कभी नहीं म्हणतात ते, त्यावरही कधीतरी बोलता येईल.
नक्कीच. पण आजच्या चर्चेतून एक विचार मात्र नक्की घेऊन जाऊया. निसर्गाने आपल्याला दोन गोष्टी अगदी मोफत दिल्यात: सकारात्मक विचार करण्याची क्षमता आणि इतरांना मदत करण्याची संधी.
अगदी. आणि या दोन्ही गोष्टी अमूल्य आहेत. आता प्रश्न हा आहे की या फुकट मिळालेल्या अमूल्य देणगीचा आपण आपल्या स्वतःच्या आणि इतरांच्या भल्यासाठी पुरेपूर वापर कसा करतो, यावर खरंच विचार करायला हवा.